श्री दत्तगुरूंचा मंत्रजप कोणता करावा? मंत्रांमध्ये अतिशय प्रभावी ताकद असते असे शास्त्र सांगतात. त्यामुळे नामजप केल्यानं आध्यात्मिक प्रगती तर होतेच, शिवाय मानसिक शांती देखील मिळते. ज्या इष्टदेवाचे नामस्मरण आपण करतो त्यांची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे मंत्रजप नियमित करावे असे सांगितले जाते. दत्त जयंती पारायणासाठी वेळ नसेल तर तुम्ही आज दत्त जयंतीला दत्तगुरूंच्या श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रांचा जप एकशे आठ वेळा करावा. यासाठी एक वेळ निश्चित करावी असं काही नाही. तुम्ही घरात असाल तर उत्तमच, पण जर तुम्ही कामाला जात असाल किंवा कुठेतरी बाहेर कामानिमित्त असाल तरी मनातल्या मनात देखील ह्या मंत्राचा जप करू शकता. शक्य असल्यास आज दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरात अवश्य जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घ्यावे. यामुळे दत्तगुरू प्रसन्न होतात व तुमच्या मनोकामना देखील पूर्ण करतात असे मानले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच दुर्मिळ कथांसाठी आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा श्री गुरुदेव दत्त.